नाताळ सणानिमित्त तृतीयपंथ यांना साहित्य वाटप. चांगदेव भाकरे Fathers God's Love Jesus Christ चर्चच्या वतीने नाताळ व नववर्षाच्या दिनानिमित्त तृतीय पंथांना घरसंसारी साहित्य किटचा वाटप कार्यक्रम संपन्न. गॉडस लव्ह जीसस क्राईस्ट चर्चचे फादर चांगदेव भाकरे यांनी सालाबाद प्रमाणे ख्रिसमस सणानिमित्ताने आम्ही सदरील कार्यक्रम यशस्वी करतो, तर सर्व धर्माचे गुरुजी यांचा सहभाग असतो. नालंदा बौद्ध विहारचे भंते शिवली अंगुलीमाल भंते यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी जालना जिल्ह्यातील ख्रिस्ती समाज बांधवांनी प्रार्थना केली. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.
सर्व जनतेस नाताळ आणि नवीन वर्षाच्या सर्वप्रथम मी सर्व जनते मी शुभेच्छा देतो. गेले 10 वर्षापासून गॉड्स लॅम्ब जीसस क्राईस्ट चर्चमध्ये तृतीयपंथ्यांचं साड्या आणि गृह उपयोगी साहित्य देऊन आपण त्यांच्यासोबत आम्ही ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरे करतो. आणि ह्या वर्षी सर्व धर्मांच्या धर्मगुरूला बोलवून, भंते साहेबांनाही बोलवून आम्ही त्यांच्यासोबत ख्रिसमस साजरा केला आणि त्यांनी चर्चला येऊन तृतीयपंथी लोकांसोबत राहून कशाप्रकारे त्यांच्यासोबत चर्चमध्ये ख्रिसमस साजरा केला जातो आणि त्यांनी म्हटले की बाबा आम्हीही आमच्या नालंदा बुद्धविहारमध्ये बोलून त्यांच्यासोबत आम्ही आमचा सण साजरे करू. माझं म्हणणं आहे की बाबा सर्व धर्मातील धर्मगुरूंना सर्वांनी तृतीयपंथी एक आमच्यातलाच घटक आहे आणि जर आम्ही त्यांना सर्वांना त्यांचं आपल्यासोबत जर त्यांना कॉमन जर केलं तर मनुष्यामधला तो एक वंचित घटक का ठेवला असा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु ह्या आजच्या 10व्या वर्षाच्या कार्यक्रमानिमित्ताने मी सर्व IAS अधिकाऱ्यांना, सर्व धर्मगुरूंना बोलवलं होतं, परंतु काही कारणास्तव ते आले नाहीत. परंतु ज्यांनी आले त्यांना सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि इथून पुढे देखील अशाच प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात गॉड्स जीसस क्राईस्ट चर्चमध्ये तृतीयपंथीयांसोबत नवीन वर्ष आणि दरवर्षी ख्रिसमस आम्ही साजरा करणार आहोत. जोपर्यंत आम्ही या पृथ्वीवरती मी जिवंत आहे तोपर्यंत गॉड्स जीसस क्राईस्ट चर्चमध्ये तृतीयपंथीयांचा सन्मान केला जाईल, त्यांच्यासोबत त्यांचा आगोसाऊत केला जाईल. आणि माझ्या जनतेस पुन्हा एकदा आव्हान आहे की तुम्ही देखील सर्वांनी ही स्वतः मी कृतीमध्ये करून दाखवत आहे. सर्वांनी जर कृतीमध्ये जर करून दाखवलं तर होऊ शकते बाबा की सर्वांनी त्यांचं जर प्रेम केलं तर हेच प्रेम त्या लोकांसोबत पोहोचवलं जाईल आणि त्याच्याद्वारे आम्हाला देखील देव आशीर्वाद देईन आणि त्यांच्याद्वारे सर्व जनतेस देखील देव आशीर्वाद देईन, कारण तो एक वंचित आमच्यापासून झालेला तो एक घटक आहे. हा सर्वांनी त्यांच्यासोबत जर सण साजरे केले तर नक्कीच देवा प्रियांनो आम्हाला सर्व आशीर्वाद देईल. धन्यवाद.